तुम्ही जे मिश्रण पाहत आहात या मिश्रणाने तुमचं वजन पंधरा दिवसामध्ये चार ते पाच किलो कमी होणार आहे. परंतु हे मिश्रण कसं करायचं, याच्यामध्ये कुठले कुठले घटक वापरायचे, त्याचबरोबर या मिश्रणाबरोबर अजून कुठले उपाय करायचे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज सांगणार आहे. हे जिरे आहेत जे आपल्याला या कृतीसाठी लागणार आहेत, त्याचबरोबर हे लिंबू आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि या ठिकाणी एक चमचा जे आपल्याला मध लागणार आहे ते एक चमचा मधसुद्धा या ठिकाणी मी घेतलेला आहे. चला कृतीला सुरुवात करूया. आता याच्यामध्ये या पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी या ठिकाणी घ्यायचं आहे. हे दोन ग्लास पाणी आपण या ठिकाणी या पातेल्यात घेतलेलं आहे. साधारण एक चमचा जिरे त्यामध्ये आपण टाकणार आहोत. मंडळी, आपण याच्यामध्ये दोन ग्लास पाण्यात एक चमचा जिरे टाकलेला होता. आता हे जे दोन ग्लास आहेत त्याचे एक ग्लास होऊपर्यंत आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे जिरा पाणी आपलं उकळून तयार आहे. दोन ग्लासाचं एक ग्लासपर्यंत आपण याला उकळवलेलं आहे. बरोबर एक ग्लास हे मिश्रण आपलं तयार आहे. अगदी एक ग्लासच दोन ग्लासाचे झालेले आहेत. हे आहे जिरा पाणी उकळलेलं. त्याच्यामध्ये आता मी जे हे लिंबू आहे हे अर्धा लिंबू मी कापलेला आहे, ते आता मी याच्यामध्ये पिळणार आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा मध, जे आपण मध घेतलं होतं, एक चमचा मध आता याच्यामध्ये मिसळवणार आहोत आपण. मित्रांनो, हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे आपल्याला रोज सकाळी उपाशीपोटी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक तासानेच तुम्हाला कुठलंही जेवण किंवा नाश्ता जो आहे तो करायचा आहे. मित्रांनो, या उपायाने तुमचं पंधरा दिवसात तीन ते चार किलो वजन किंवा पाच किलोपर्यंत वजन कमी होऊ शकतं. मात्र याचबरोबर तुम्हाला व्यायामही करावा लागणार आहे. असं नाही आहे की फक्त हे मिश्रण घेतल्याने तुमचं वजन कमी होणार आहे. आता वजन कशामुळे वाढतं हे जर आपण लक्षात घेतलं तर अति खाण्यामुळे वजन वाढतं. त्याचबरोबर अति कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये जर साठवल्या जात असतील तर त्यामुळे वजन वाढतं.
आणि तुमचं मेटाबॉलिझम जर स्लो असेल, म्हणजेच तुमचं पचनसंस्था जर व्यवस्थित काम करत नसेल तर अतिरिक्त चरबी तुमच्या शरीरात साठवली जाते आणि मग हे चरबी कमी करण्यासाठी हे मिश्रण अतिशय उपयुक्त आहे. याने तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं आणि त्यामुळे अतिरिक्त चरबी जळून जाते. परंतु याचबरोबर तुम्हाला व्यायामही करावा लागणार आहे. सकाळी कमीत कमी तीन किलोमीटर तुम्हाला चालायला लागेल. चालून आल्यानंतर हे मिश्रण, हे एक एक ग्लास मिश्रण जर तुम्ही घेतलं तर पंधरा दिवसामध्ये खात्रीशीर शंभर टक्के तुमचं पाच किलोपर्यंत वजन नक्कीच कमी होणार आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर संध्याकाळी झोपण्याआधीसुद्धा हे मिश्रण जर तुम्ही घेत असाल तर तुमच्या नक्की बॉडीमधील मेटाबॉलिझम, तुमची चयापचय संस्था सुध सुधार होऊन तुमच्या कॅलरीज ज्या आहेत, पोटावरील चरबी कमी होण्यास मदत. नक्की हा उपाय करा. त्याचबरोबर तुमच्या आहारावरही लक्ष ठेवा. लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे गरजेचे आहे तेवढेच जेवण करा, अतिरिक्त जेवण करू नका. त्याचबरोबर बाजारातील कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे तुम्ही ताकाचं सेवन करू शकता. या ताकाने सुद्धा वजन कमी करण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला या उपायाने जर फरक पडला तर नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहून कळवा. पण लक्षात ठेवा, सातत्य ह्या उपायासाठी अगदी गरजेचं आहे. व्यायाम, आहार आणि हा उपाय सातत्याने तुम्ही करत असाल तर नक्की तुमच्या वजनामध्ये लक्षणीय घट आल्याची तुम्हाला दिसून येईल. तुमचं वजन नक्की कमी झालं तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया पुढच्या आरोग्यदायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.